Mumbai तील सार्वजनिक गणपती मंडळांवरती लावण्यात आलेले ध्वनी प्रदूषणासंदर्भातले Cases मागे घेण्यात याव्यात असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Mumbai तील गणपती मंडळांची एक बैठक झाली. गणपती मंडळांनी देखील सरकारला ध्वनी प्रदूषणासंबंधीचे नियम शिथिल करावेत अशी मागणी केली आहे. गणपती मंडळांना चार दिवसांसाठी रात्री दहा ते बारा या वेळेतच ध्वनिक्षेपक लावण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र मंडळांनी आणखी एक दिवस वाढवून देण्यात यावा अशी मागणी सरकारकडे केली आहे.
गेल्या महिन्यात जी मुख्यमंत्री महोदयांबरोबर बैठक झाली आणि आज जे काय आम्ही त्यांच्याशी चर्चा केला त्याप्रमाणे मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की तुम्ही म्हणजे सगळं काय व्यवस्थित होणार आहे, सायलेंट झोनमध्ये गणपती उत्सव साजरा होईल, ध्वनिक्षेपक लावायची परवानगी मिळेल आणि त्या दृष्टीने त्यांची जी काय चाललेलं आहे केंद्राशी ते जर मला वाटते काम पुरं झालं तर त्या दृष्टीने आम्ही पॉझिटिव्ह आहे आणि आम्ही समाधानी आहोत.